गुजरातच्या भावनगर मधला ganesh baraiya, उंची फक्त 3 फूट, वजन अवघं 20 किलो. 2018मध्ये मेडिकल काउन्सिल ऑफ इंडियानं शारीरिक मर्यादांमुळे MBBS मध्ये त्याला प्रवेश नाकारला. पण आता अनेक अडथळ्यांनंतर त्यानं डॉक्टर होण्याचं स्वप्न पूर्ण केलंय. जाणून घेऊया त्याचा हा प्रवास सविस्तर. ड्वार्फिझम म्हणजेच बुटकेपणामुळे त्यांच्या शरीराच्या 72% भागावर परिणाम झाला. पण या शारीरिक मर्यादांमुळे त्याची स्वप्न मात्र कधीच खुंटली नाहीत. लहानपणापासूनच त्याला डॉक्टर व्हायचं होतं. गावातील गरीब आणि गरजू लोकांना मदत करायची होती. पण गणेशचा प्रवास सोपा नव्हता. लहानपणापासूनच त्याला हाफ तिकीट, बुटका अशा शब्दात हिनवलं गेलं. त्याच्या घरची परिस्थितीही हलाखीची होती. त्याचे वडील शेतकरी आहेत. एकदा तर एका सर्कस मालकानं गणेश याला सर्कसमध्ये जोकर बनवण्यासाठी त्याच्या पालकांना 5 लाख रुपये सुद्धा देऊ केले होते. ही गोष्ट त्याच्या पालकांसाठी अत्यंत वेदनादायी होती. गणेशचे वडील नेहमीच त्याला कोणीतरी पळवून नेईल या भीतीनं त्रस्त असायचे. पण या सगळ्या अडथळ्यांवर मात करत गणेशनं आपलं 12वीचं शिक्षण हे 87% गुणांनी पूर्ण केलं आणि नीट परीक्षाही उत्तीर्ण केली. आणि इथेच त्याच्या जीवनातील सगळ्यात मोठा संघर्ष सुरू झाला.
जब मैंने 12th science pass KIA और उसके बाद आने वाली नीट यूजी की एग्ज़ाम 2018 में दी और एमबीबीएस में एडमिशन के लिए अप्लाई किया, तो मेडिकल काउंसिल ऑफ इंडिया ने मुझे मेरी डिसेबिलिटी की वजह से रिजेक्ट किया गया। उस टाइम में खूब बहुत ही ये डिसअपॉइंटमेंट हुआ और मैंने ये रिजेक्शन की बात मेरे प्रिंसिपल नीलकंठ विद्यापीठ तलाजा के प्रिंसिपल डॉक्टर दलपत भाई कातरिया और रविवासी सरवैया से की, तो उन्होंने ये बोला कि हमने तुझे एक डॉक्टर बनने का सपना दिखाया है, तो हम उनको पूरा करने की पूरी कोशिश करेंगे, इसलिए हम गुजरात हाईकोर्ट में केस दाखिल कर रहे हैं। तो उन्होंने गुजरात हाईकोर्ट में केस दाखिल किया। 2 मंथ के बाद गुजरात हाईकोर्ट में हम केस हार गए। फिर उन्होंने सुप्रीम कोर्ट ऑफ इंडिया में केस दाखिल करने का डिसीजन लिया और सुप्रीम कोर्ट में केस दाखिल किया। 4 महीने के टाइम में सुप्रीम कोर्ट का जजमेंट आया 22 अक्टूबर 2018 को कि आपको एमबीबीएस में एडमिशन मिल सकता है और उसकी आपकी डिसेबिलिटी की वजह से आपको कोई रोक नहीं सकता। और तब तक मेडिकल की एडमिशन की प्रोसेस कंप्लीट हो गई थी 2018 में। तो सुप्रीम कोर्ट ने यह जजमेंट दिया कि आपको 2019 में नीट की एग्ज़ाम दिए बगैर MBBS में एडमिशन मिलेगा, इसलिए आपके लिए 2019 में एक सीट रिजर्व रहेगी। तो मैंने 1 अगस्त 2019 को गवर्नमेंट मेडिकल कॉलेज भावनगर में MBBS में एडमिशन लिया और ऐसे मेरी MBBS की जर्नी स्टार्ट हुई।
उंची ही शिक्षणाच्या आणि कर्तृत्वाच्या आड येऊ शकत नाही. ganesh baraiya यांना MBBS मध्ये प्रवेश दिला जावा आणि त्यांच्या नियुक्तीच्या ठिकाणी रुग्णांची योग्य तपासणी करण्यासाठी आवश्यक ती सगळी व्यवस्था ही उपलब्ध करून दिली जावी, अशा सूचना सुप्रीम कोर्टानं दिल्या. हा फक्त गणेशचाच नाही तर अशा अनेक दिव्यांगांच्या आशांना पंख देणारा निर्णय होता. 2019 मध्ये गणेशने भावनगर सरकारी वैद्यकीय महाविद्यालयात प्रवेश घेतला. वैद्यकीय शिक्षण पूर्ण करणं हे खरं तर त्याच्यासाठी आव्हानात्मक होतं. रुग्णालयाचे बेड हे उंच असायचे, पण मित्र आणि प्राध्यापकांनी प्रत्येक पावलावर गणेशला मदत केली. खरं तर माझ्या उंचीमुळे माझं शिक्षण थांबू नये याची काळजी मित्रांनी आणि शिक्षकांनी घेतली, असं सुद्धा गणेश म्हणतो. अॅनाटॉमीच्या वर्गात तर त्याला पुढच्या रांगेत जागा दिली जायची आणि शस्त्रक्रियेदरम्यान वर्गमित्र त्याला खांद्यावर घेऊन जायचे, जेणेकरून त्याला टेबल नीट दिसेल. गणेशनं अशा प्रकारे MBBS पूर्ण केलं आणि इंटर्नशिप सुद्धा यशस्वीपणे केली. आणि आता 27 नोव्हेंबर 2025ला वयाच्या 25व्या वर्षी doctor ganesh baraiya यांनी भावनगर इथं वैद्यकीय अधिकारी म्हणून आपली पहिली नियुक्ती स्वीकारली. रुग्ण त्यांना सुरुवातीला पाहून थोडे चकित होतात, पण त्यांच्यातला आत्मविश्वास आणि उपचाराची तळमळ पाहून लवकरच त्यांचा विश्वास जिंकतात. Doctor ganesh baraiya हे जगातील सगळ्यात कमी उंचीच्या डॉक्टरांपैकी एक आहेत. त्यांना डर्मॅटॉलॉजी, बालरोग किंवा मानसोपचार यांसारख्या विषयात विशेष प्रावीण्य मिळवायचे आहे आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपल्या कमाईतून त्यांना आपल्या कुटुंबासाठी एक पक्कं घर बांधायचं आहे. Doctor ganesh baraiya यांची कहाणी आपल्याला हेच शिकवते की तुमचं ध्येय किती मोठं आहे हे तुमच्या शरीराच्या मापावर किंवा उंचीवर अवलंबून नसतं. तुमच्यातले जिद्द, आत्मविश्वास आणि अथक परिश्रम हे तुम्हाला कोणतीही अडचण पार करायला मदत करतात. ganesh baraiya यांच्या या प्रेरणादायी प्रवासावर तुमचं मत काय आहे? कमेंट नक्की करा आणि लोकमत सबस्क्राईब करायला विसरू नका.